नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकोणीस एप्रिल, तर दुपारचे वाजलेले आहेत बारा. तर खूप ऊन आहे, अगदी रखरखतं ऊन. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे, आमच्या जवळचंच गाव आहे बाईतवाडी, तर त्या ठिकाणी चाललो आहे. तर तिथे आमच्या मामाची मुलगी दिलेली आहे, तर तिच्या घरभरणी आहे, तर त्या कार्यक्रमासाठी जातो आहे. तर चला जाऊया. तर त्या गावामध्ये पण फिरणार आहोत आपण. तर ते गाव आहे ते जवळजवळ पाच किलोमीटर दूर आहे. खूप ऊन आहे, तर मी आता बाईकने चाललो आहे, एकटाच आहे. तर बघा, आपण आता पुढे आलेलो आहोत आणि ही आमची आहे नदी, भारजा नदी. त्या पलीकडे मांदिवली गाव आणि या बाजूला इकडे म्हणजे मंडणगड तालुका, त्या नदीच्या पलीकडे येते दापोली तालुका येतं. तर बघा, अशा प्रकारे ही नदी आहे आमची. तर आपल्याला आता तिकडे पलीकडे जायचं आहे, ब्रिज क्रॉस करून तिकडे मांदिवली. बघा किती स्वच्छ पाणी, असा निसर्ग, रम्य असं वातावरण. पाणी खोल नाही इकडे, पण त्या बाजूला वरती ना मगरी आहेत, थोडा पाणी जास्त आहे त्या बाजूला. तर चला आता जाऊया. तर बघा, आता आपण बाईतवाडीवरती आलो आहे. तर इथे इथपर्यंत रस्ता आहे. बघा, इकडे समाज मंदिर आहे. एंट्री केल्याच्या नंतरला इकडे काही अशी घरं. चला जाऊया, आमच्या ताईचं घर इकडे खाली आहे. कुठे जात आहे? नमस्कार.
नमस्कार साहेब.
<laughs> बाबा नाही आले, ते ऊन खूप म्हटलं ते नाही
तू आता येतात बाबा? हा, तर तू उन्हात पण उभा राहिलास.
कोण?
ते जाते.
बघ आमची उन्हाची टोंबा.
आई
हा माझा पोर आहे तो.
<laughs> काय बऱ्याच ना, बऱ्याच दिवसांनी दिसताय तुम्ही.
हो.
आता काय मुंबईला पण भेटत ना.
काय लाईव्ह आम्ही बघित असता तुमची, कुठे जात आहो तिकडं. मग
चल, आम्ही येतो ते हा
तुम्ही कधी आलात?
मी रविवारी आलो हा.
बाला जा, आम्ही येतो वरून.
अच्छा, हां ठीक आहे. तर ही बघा आमच्या ताईची मुलगी छोटी आकांक्षा.
कशाला बनवतोस तू?
कुठे गेली होतीस?
बाबांकडे
अच्छा चल.
बनवत होतो.
हो आता बघा, बरीचशी घरं आहेत ती बंद आहेत. हे बघा, आता मे महिन्यात सुट्टी लागली की मग सगळेजण येतील गावाला. ताई
मामाचा व्हिडिओ बनवून गेला. जा पप्पासना हा दे आधी, मामासना खाली जाऊ दे.
हो,
चल, मी आता चल खाली चल बाबू. मामासना घेऊन जा कोणती.
नमस्कार भाऊजी.
नमस्कार नमस्कार. खूप उशिरा गेलात.
हो बाबा नाही, ऊन झालं ते नाही म्हटले.
मामा कुठे आहे? बाकी
ठीक, शाळेत होतो ना त्यामुळे लेट झालो, लेट झालं.
या. हां हां बरोबर.
आणि आज अधिकारी पण आलेले तपासणीसाठी.
हां
हो हां.
या.
तर हे बघा घर, आजूबाजूचा परिसर आहे तो डेव्हलप करायचा बाकी आहे, पण होईल काही दिवसामध्ये पुढे हळूहळू. घर कसं वाटलं ते सांगा. आतमध्ये जाऊन आपण बघू. नमस्कार काका, बरे आहात ना? द्या, पाणी द्या. तर बघा गावाकडे आता ही सर्व वयस्कर मंडळी. हम्म, हो हॅलो जी.
या या.
तर बघा हे आमचे भावाजी आहेत, ताईचे मिस्टर. तर चला घर बघूया भाऊजी.
हा चला.
हे बघा अजून काम बरेचसं तसं बाकी आहे ना. हे बघा इकडे किचन मस्त छान बनवलंय.
तिकडे जेवणाची पडवी केली आहे चोळीसाठी.
हो का, चुळीसाठी? अच्छा अच्छा. हे बघा इकडे, हा इकडे बाथरूम, टॉयलेट आणि इकडे हे बघा चुळीसाठी बाहेर पडवी. मस्त आहे, ओपन मस्त आहे, छान.
हां अशीच मी मामाच्या इथे बोलत होतो बनवायला.
आणि धूर वगैरे सर्व बाहेर जाईल. हा सर्व मागचा परिसर.
दिले ऑर्डर दिलेली आहे सगळी.
हां
हां, बांधकामाची सगळी चौरस असं दिलेलं आहे.
अच्छा, चला वरून बघूया. तर खूप मस्त बनले घर तसं, हवेशीर सगळं, म्हणजे अंधार असं वाटतच नाही आतमा.
अजिबात नाही, म्हणजे लाईटीची गरज नाही सध्या.
हा लाईटची गरजच नाही. हा चांगलं.
अरे सात वाजेपर्यंत तरी लाईटची काहीच गरज नाही.
हा हे पण मस्त किचनसाठी
हां
चांगले मोठी स्पेस ठेवले. या बाजूला इकडे एक बेडरूम.
बेडरूम आहे.
वरती दादर पण मस्त बनवलेत.
छान आहे ना?
हा एकदम म्हणजे अशी उंच पण नाही पायऱ्या वगैरे, एकदम कम्फर्टेबल, म्हणजे अशी चालायला त्रास नाही वाटत नाही.
अजिबात नाही, कारण की पायऱ्या एकदम लेवलमध्ये तयार केली.
हां मस्त. आणि हे एक भारी इकडे याचं स्लायडिंग डोअर बनवलं आहे.
स्लायडिंग डोअर बनवलेला आहे.
अच्छा, हे वरती आल्यानंतरला अशा प्रकारे दोन रूम आहेत. वा हे मस्त. हे इकडे बघा, वरतीच आहे वॉशरूम पण छोटंसं.
वरती ही छोटी, हा छोटी बनवली आहे इथे.
हां चांगलं.
ते कसं कधी एका दुसरी आपली असलेली बरी ना.
हम्म. तर हा बघा असा समोरील परिसर आहे. छान मस्त, लय भाऊजी मस्त केलं.
हम्म. आपले ह्याचे फायबरचे.
फायबरचे पत्रे आहेत ना.
हम्म.
हम्म.
ते ते पाऊस पडला तरी तडतड तडतड आवाज येतो ना, त्याच्यामुळे मग ती ह्याची घातली.
अच्छा,
पत्र्यांवर पत्र्याचा पत्रा कसा मग आवाज येतो ना तो, ते ह्यात म्हणून ह्यातली घातली.
आवाज येतो. हां अच्छा,
त्यामुळे कसं पावसामध्ये असा आवाज जास्त येणार नाही. ही ताईची चॉईस हा दरवाजा.
हे का मस्त, मग चांगलं आहे.
हा ते अंकोल अंकोलला तिकडे गावणोबांच्या इथे बनवले ना असं सेम.
हो चांगलं आहे मग.
हा
हे बघा मंडळी,
या या या.
या मंडळी हे सर्व
ही ही एक हा असं मस्त
हा मस्त वाटत.
छान हा पैसा मिळाला असं.
हां छान वाटतं इथे बसून मस्त.
मग इकडे पण आणि इकडे असं परिसर एकदम हे कसं पूल वगैरे पूर वगैरे आला ते इकडं छान बघायला असं म्हणजे समुद्र.
सर्व परिसर असा व्ह्यू भारी वाटतो. हा तर बघा, मगाशी आपण नदी बघितलेली ना, तर ही आहे नदी खाली आल्यानंतरला. हे आमचं मांदिवली गाव, तिकडे एक वाडी आहे, इकडे वाडी आहे.
हा
अशा प्रकारे आजूबाजूचा परिसर तुम्ही बघाल तर बघा सर्व असं जंगल टाईप, म्हणजे बाजूने सर्व कोकणातील टिपिकल गाव म्हटलं की जंगलच आहे ना.
हा जंगल हा
बघा असा हा सगळा परिसर आहे बाईतवाडी. मला आवडलं भाऊजी घर, एकदम कम्फर्टेबल पायऱ्या हा भाऊजी.
एकदम एकदम कम्फर्टेबल.
हम्म. तर आता मंडळी आले ते जेवतात.
अजून मुंबईची कोण
अच्छा.
जवान पोरी
नाही आले. ही फक्त तुझी ताई मुंबई
ही फक्त सगळ्या जवान पोरी आता या इकडं मुंबईला
<laughs>
आता आले.
सगळ्या तरुण.
आम्ही सगळे गावचे आहोत.
हम्म.
ते आपल्या ग्रामपंचायती सभासद आहेत.
हो का, सदस्य आहेत?
हो.
अच्छा.
ते आहेत आणि दुसरे
तर बघा गावाला आता म्हटलं की सर्व म्हातारी माणसं. बघा इथे तुम्ही ब बघाल तर सगळी वयस्करच मंडळी आता आहेत.
हो, म्हातारी आता सगळी.
आता मे महिन्याची सुट्टी लागली.
आता मे महिन्यात गाव भरल.
हम्म, मे महिन्याची सुट्टी लागली की येतील पंधरा दिवस आहे ना.
हम्म.
मग तू धावपळ कर हा, हे कर का तू धावपळ कर शूटिंग काढायला.
आ
आमच्या पूजेच्या दिवशी या.
<laughs>
दहा तारखेला या, दहा तारखेला आहे.
पूजा किती तारखे? दहा तारखे.
दहा तारखेला आहे. दहा तारखेला या.
अच्छा, नक्की नक्की येऊया.
हो हो, या या.
हो.
ती मी लय वर्ष संसार केला.
हो का? आता करतात का
नाही.
आई? घरीच असता ना, तेच ना. आता काय?
दोन वर्ष कामाला उन्हात जातच नाही अजिबात.
हा.
माझ्या डोळ्याला त्रास आता इथं बोला, इथं आता बोला ना, तेवढा
काय बघायला?
हो.
मोबाईलवर येईल.
हो.
ताई मस्त कर, मला आवडलं.
मस्त आहे ना?
हो छान.
छान एकदम ना, खाली नाही बघत.
बघितलं पाठीमागे आलो, वर आलो, मस्त.
चांगलं आहे ना पण?
ठेवला कोणी म्हणजे आपल्या चावडीमध्ये, पण आता ते माणसं येत.
तर आमची मामी आता गेली होती इथे गावामध्ये नातेवाईकांकडे.
आठ दिवशी कराल का पंधरा दिवशी कराल? आजारी असले मग तिसऱ्या दिवशी तुम्हाला दोघांना तिघांना घेऊन बसेल.
तर या सगळ्यांनी जेवायला हे बघा, भात, भाजी, खीर, पापड आणि डाळ भात.
नाही केलं
पंख्याखाली.
नाही वारा लागताय. आता मे महिन्यात गाव भरल सगळा, मग पाणी नाही पुरायचा.
हम्म.
आता आम्ही पाणी भरू ना महिनाभर पिऊ.
आता पाणी येत नाही तुमच्याकडे?
पाणी हाय आता, पण माणसा जेव्हा मुंबईची येतात ना तेव्हा आम्हाला दोन ते चार हंडच भेटतात पियापुरते.
मग
तुम्ही पाणी सगळं भरून जाता मुंबई, आल्यावर पाणी ना फक्त दोन ते चार हंडच भेटणार आहे मे महिन्यात.
आम्ही तेच करणार आहे.
हम्म.
पिंप, दोन पिंप भरलेली आहेत.
तर आता जेवण वगैरे आटपून आता आम्ही बसलो आहे. तर आमचे भावजी आहेत ना, तर त्यांचं कॅटरेसचा म्हणजे बिझनेस आहे. तर तुम्हाला जर ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर नक्कीच चांगलं जेवण बनवतात. तर जरा त्यांच्याशी बोलूया, त्यांच्याकडून माहिती घ्या. भाऊजी काय सांगाल, कसं ऑर्डर वगैरे घेता?
नाही, ऑर्डर वगैरे म्हणजे आपण कसं एक थाळीवरती असतो, एक ताटाचा रेट असतो, म्हणजे एक थाळी असं पूर्ण जेवण, दोन भाज्या, डाळ भात, एक स्वीट, फरसाण आयटम असतो आणि एक चटणी पापड लोणचं हे साईड साईट असतंच. आणि रेट असतं स्वीटवरती फक्त अवलंबून असतो रेट. बाकी असं मजुरीच्या पण आपण ऑर्डरीज करतो, असं नाही आहे.
म्हणजे असं लग्न किंवा कुठला समारंभ असेल तर तुम्ही ऑर्डर घेऊ शकता मुंबईमध्ये.
हां हां, ऑर्डर घेऊ शकतो. मुंबईमध्ये गावी असेल तरी पण आपण घेऊ शकतो. फक्त जर तुम्ही असेल तर आम्हाला म्हणजे एक महिना आधी आम्हाला कळवलं तर आम्ही तुम्हाला जे काय हवं नको ते आपण सांगू शकतो. म्हणजे कुठल्या भाज्या हव्या आहेत, काय हवं आहे, ते किती लागणार काय ते पण आपण सांगू, असं काही नाही.
तर नक्कीच जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर बाबाजींचा नंबर वगैरे मी इथे देईन स्क्रीनला, तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आमची ताईसुद्धा मदत करते.
सगळे आम्ही मदतीला.
हां
अगं ते
हां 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 दहा तारखेला आहे तो.
तर आता साडेतीन वाजलेत, आम्ही आता निघालो आहे.
साडेतीन वाजले ना.
चला तर.
हा,
हां
हां,
आता किती गरम झाले असेल बघ सीट.
अगं माझा घर,
हो, सीट गरम झाली असेल.
हो नक्की येईन.
तू कधी आलास तर ये.
चला तर बाय बाय.
चालेल.
हां,
बाय.
तर मित्रांनो आता आलो आहे आपण अर्ध्या रस्त्यामध्ये आणि इथे आमच्या नदीवरती आलो आहे. तर ही बघा जी आपण मगाशी जात तीच ही नदी आहे. तर इकडे बघा कशा प्रकारे मोठा ढोवा आहे पाण्याचा, पूर्ण गोडा पाणी आणि स्वच्छ आहे. तर बघा आपण मासे घेतलेले आहेत. हे बघा खवलीचे मासे आहेत हे. तर दीड किलो मासे घेतले आपण. तर खवलीचाच मासा आहे. तर एक किलोला दोनशे रुपये, तर तीनशे रुपयाची आपण मच्छी घेतलेली आहे. आणि खूप मस्त मोठ्या मोठ्या खवली आहेत. तर खूप दिवसांनी मच्छी भेटलेली आहे. आता मी पण सध्या जात नाही जास्त कांडल टाकायला, तर म्हटलं भेटले तर आपण बघितलं ना तुम्ही किती मच्छी होती त्यांच्याकडे. तर आता आपण घरी जाऊ, मस्तपैकी फ्राय रस्सा वगैरे बनवू. तर चला. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण जो कार्यक्रमाला गेलो तर अशा प्रकारे आमच्या या ताईची घरभरणी झालेली आहे. तर ॲक्च्युली हा छोटासा कार्यक्रम होता, तुम्ही पाहिला असेल लोकं पण किती कमी होती. तर सध्या गावाकडे माहिती आहे का खूप कमी लोकं आहेत, जवळजवळ मोजून पंचवीस ते तीस माणसं फक्त होती, कारण का गावाकडला गावाकडे आता लोकच नाही आहेत. तर पण कार्यक्रम मस्त झाला, छोटा पण छान प्रकारे कार्यक्रम झाला. तर चला मित्रांनो आपण असेच भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर चला पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते मित्रांनो हॅपी राहा, है ना. चला तर आता आपल्याला घरी जाऊन हे मासे फ्राय आणि रस्सा बनवायचे आहेत. चला तर या तुम्ही खायला.